आज या ठिकाणी आपल्या केंद्र सरकार, राज्य सरकार आणि नगरपालिकांच्या संयुक्त विद्यमानानं आज जे 1596 घरकुलाचा हा जो एक प्रकल्प होता तो आपण बार्शीमध्ये, बार्शी शहरामध्ये कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतला आणि गेली 2.5 वर्ष होऊन गेलं की आपण हा प्रकल्प हातामध्ये घेत असताना आपल्या सर्वांनाच माहीत आहे की ह्या भागामधली परिस्थिती काय होती. ते म्हणतात ना, उकरड्याची दैना फिटते, त्यातला हा एक आलेला एक ज्वलंत उदाहरण. आज आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा साहेब या सर्वांच्या प्रयत्नातून आणि त्यांची मुळातच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची जी इच्छा आहे आणि फडणवीस साहेबांची इच्छा आहे की गोरगरिबांना, सर्वसामान्यांना या ठिकाणी स्वस्तातलं घर मिळावं, त्यांना एक निवारा असावा, छत असावं आणि या दृष्टिकोनातून संपूर्ण देशभर हे प्रयत्न या ठिकाणी ग्रामीण आणि शहरी भागामध्ये पण होताना आपल्याला दिसतात. गेल्या 4 दिवसापूर्वीच आपल्या ग्रामीण भागामध्ये जवळपास 20 लाख घरांच्या बाबतीमध्ये आमचे सहकारी मित्र जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब यांच्या माध्यमातून सगळ्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा घरकुलाचे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झाली आणि देशामध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी घरकुलाच्या बाबतीमध्ये काम होत असताना आता गेल्या 3-4 महिन्यापासून जरा माझंही थोडं शिवसाहेब दुर्लक्ष झालं, कारण या ठिकाणी निवडणुका झाल्यानंतर 1 महिना 2 महिना सगळा विषय वेगळ्या पद्धतीनं चाललेला होता. परंतु या ठिकाणी निश्चितपणानं आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची जी मनापासून इच्छा आहे की प्रत्येक गोरगरिबांना घर मिळावं, देवेंद्र फडणवीस साहेबांची इच्छा आहे आणि त्यामध्ये आम्ही या ठिकाणी कुठेही कमी पडणार नाही याकरता सातत्याने प्रयत्न करतो. आता उदाहरणार्थ ते आपली कामगारांच्या बाबतीमध्ये सुद्धा 3 वर्षाची पहिलं आट नव्हती, आता 3 वर्षाची आट आल्यामुळं या प्रोजेक्टला थोडी अडचण निर्माण होताना दिसते. परंतु शिवसाहेब या ठिकाणी आहेत, नगर अभियंता आहेत, तोशिबा आहेत, साहेबांना पण सांग तुमच्या अजिबात काळजी करण्याचं कारण नाही, कारण याची सुरुवात या ठिकाणी या शहरामध्ये या तालुक्यामध्ये माननीय पंतप्रधानांचं स्वप्न पूर्ण व्हावं, फडणवीस साहेबांचं, शिंदे साहेबांचं स्वप्न पूर्ण व्हावं आणि गोरगरिबांचा दुवा मिळावा या दृष्टिकोनातून ह्याची सुरुवात केली आहे. आणि ही सुरुवात करत असताना तुम्ही अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये कपिल साहेबांनी ह्याच्यामध्ये आमच्या विनंतीला मान देऊन एवढं सोपा विषय नाही, इतकं क्वालिटीचं एक नंबरचं काम झालेलं आहे. आणि आमच्या शब्दाखातीर टेंडर कोणी भरत नव्हतं, जवळपास 4-4 वेळेस टेंडर लॅप्स झाली होती, परंतु आपले जुने संबंध आणि मीही विनंती केली की काही करा आणि या ठिकाणी ह्या 1596 गोरगरिबांना या ठिकाणी घरं मिळणार आहेत आणि ह्यामध्ये सहभाग घ्या. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही काम केलेलं आहे, त्याची जाणीव निश्चितपणानं आमच्या मनामध्ये आहे. तुम्हाला कुठेही नुकसान होणार नाही याची निश्चितपणानं आम्ही दक्षता घेतोय. फुंडकर साहेबाला मी <clears throat> याच्या अगोदरही खाडे साहेबांना भेटून 3 वर्षाची 8 1 वर्षावरती आणावी अशा पद्धतीची विनंतीचं पत्र दिलेलं आहे. त्याच्यावरती प्रक्रिया सगळी जी काही कायदेशीर बाबी असतात त्या सगळ्या तपासून त्या फाईलचा पाठपुरावा चालू आहे. ती फाईल फिरते. परत फुंडकर साहेबांना पण त्या दिवशी मी सांगितलेलं आहे की साहेब काही करा आणि गोरगरिबांचा प्रश्न आहे, त्याच्यावरती निश्चितपणानं राजाभाऊ आपण मार्ग काढू असा शब्द मी घेतलेला आहे. येणाऱ्या अधिवेशन काळामध्ये या ठिकाणी जो काय मी मुंबईला जाणार आहे त्यावेळेस एखादी बैठक मंत्रालयाच्या माननीय मंत्री महोदय फुंडकर साहेबांच्या दालनामध्ये आपण आयोजित करून त्या ठिकाणी त्याच्यावरती सुद्धा आपण मार्ग काढू की जेणेकरून या ठिकाणी कामगारांचे 2 लाख रुपये मिळाल्यानंतर आणि हे 2.5 लाख रुपये केंद्र सरकार राज्य सरकारचे हे मिळाल्यानंतर सगळ्याच गोरगरिबांना त्या ठिकाणी आपल्याला न्याय देताना कुठली अडचण असणार नाही. आणि ज्या ज्या बाबी या ठिकाणी आपण सुरू केलेल्या होत्या या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते, दादा उपमुख्यमंत्री होते. आज या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली फडणवीस साहेब सारखा एक कर्तबगार मुख्यमंत्री या ठिकाणी काम करतोय आणि फडणवीस साहेब, शिंदे साहेब, दादा या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून ज्या अगोदरही योजना या बार्शी तालुक्यामध्ये सुरू झालेल्या होत्या, मग उपसा सिंचन योजना आहे, आपली नगरपालिकेची पाणी पुरवठा योजना आहे, घरकुलाच्या योजना असतील किंवा अन्य सगळ्या बाबी. असं आता पत्रकार मी आज बऱ्याच दिवसातून आज बोलतोय. सगळ्या बार्शीमध्ये 10 वर्षे बार्शी महाग गेली, 15 वर्षे बार्शी महाग गेली, अशा काय वावड्या उठतायत, अफवा उठतात. परंतु या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की माझा जन्म बार्शीमध्ये झालेला आहे. मी या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये जन्माला आलेलो आहे. माझी कर्मभूमी पण हीच आहे. आता बरेच जण काय काय आमच्या विरोधकांनी बऱ्याच टीका केल्या की राजभाऊ इथंच उद्योग करतंय, इथं करतंय. कारण मी आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, उद्योग व्यवसाय जर करायचे म्हणलं तर कुठल्याही बाहेरच्या शहरामध्ये मी करू शकलो असतो, परंतु मला माझ्या तालुक्याबद्दल प्रेम आहे, माझ्या जन्मभूमीबद्दल प्रेम आहे, माझ्या कर्मभूमीबद्दल प्रेम आहे. मी जर या ठिकाणीच उद्योग उभा केले तर माझ्या इथल्याच लोकांना रोजगार मिळणार आहे. मला काय मी लपवून जर काय करायचं म्हणलं तर कुठेही करू शकतो. बरेच जणांचं काय काय लपवून लपवून चाललेलं असतंय, परंतु लपवण्यासारखं काय आहे त्यात? माझा काय 2 नंबरचा धंदा नाही किंवा काय भानगडीतला विषय नाही. त्यामुळं स्वच्छ कारभार जर उद्योग व्यवसायातनं कमीत कमी आमच्या कुटुंबाच्या माध्यमातून एक 3-4 हजारच्या पुढं लोकांना रोजगार मिळणार असेल तर आम्ही या ठिकाणी आमचे व्यवसाय उद्योग करण्यात गैर काय. बरंच त्याच्याबद्दल खल झाली निवडणुकीमध्ये, आमच्याबद्दल अपप्रचार केला, ह्यांचाच व्यवसाय, ह्यांचंच सगळं, ह्यांच्याच मिला, ह्यांचंच. आपण त्याच्यातनं किती या लोकांच्या पोटापाण्याचा. आता 3 महिने बाजारामध्ये मी नव्हतो, म्हणजे मी माझ्या माझ्या कामात दुसऱ्या जरा, तर सगळे सुन्न झालं होतं बाजार. बाजारामध्ये माझी खरेदी सुद्धा मी बंद केली होती, नको म्हणलं तर. परंतु सगळ्या व्यापाऱ्यांनी पण मला विनंती केली की भाऊ तसं करू नका. आणि ज्यावेळेस आम्ही नव्यानं परत व्यवसाय सुरू केला तेव्हा आता कुठंतरी बाजारामध्ये पण रोनक आली. आणि मी म्हणत नाही की माझ्यामुळं सगळं होईल, कोणी कोणामुळे उपाशी मरत नसतं. ज्यांनी चोच दिली त्यांनी दाना दिलेला आहे. मी आवर्जून पत्रकारांना सांगतो, हा मेसेज माझा सगळ्या बार्शीकरांना. आणि रस्त्यानं चिटपाखरू दिसत नव्हतं, 20% धंदे आले होते. बार्शी शहर तालुका सुद्धा अस्वस्थ झाला होता की 10 वर्षे बार्शी मागे गेली, 15 वर्षे मागे गेली. परंतु राजकारणामध्ये पद येतंय, पद जातंय, परंतु जे काय आपलं जे आपण ज्या आपल्या तालुक्यामध्ये शहरामध्ये जन्माला आलेलो असतो त्याची सेवा त्या मातृभूमीची करणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. ते मी माझं कर्तव्य समजतोय. आणि निश्चितपणानं ज्याही योजना या तालुक्यामध्ये आपण आणलेले आहेत त्या योजना पूर्णत्वाकडे नेण्याची जबाबदारी निश्चितपणानं माझी असणार आहे. कुठेही खंड पडणार नाही. पत्रकार बांधवांनो काळजी करू नका. तुम्हाला सुद्धा चिंता लागली की भाऊ कुठं माया माझ्या काय उद्योग व्यवसायाच्या कामामध्ये मी 3 महिने होतो आणि आता मी बऱ्यापैकी तरीसुद्धा ऑफिसला सगळ्यांना भेटून माझ्या माझ्या कुठल्याही जनतेला अडचण येणार नाही याची काळजी घेतलेली आहे. भविष्य काळामध्ये सुद्धा जे जे केंद्र सरकार आहे, भक्कम असे पंतप्रधान आपल्या पाठीशी आहेत, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब तर आपल्याला, आणि फार काय काळ असा राहणार नाही मी रिकामा. आणि माझ्यासारख्या एवढ्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कोणी रिकामं पण ठेवणार नाही याची सर्वांना जाणीव आहे. आणि भविष्य काळामध्ये सुद्धा जे उपसा सिंचनची योजना आहे, नगरपालिकेची पाणी पुरवठ्याची योजना आहे, घरकुलासारखी आहे, तर एकच नाही 1596ची. माझं स्वप्न होतं की या शहरातील या तालुक्यातील आणखीन गोरगरिबांना घरं मिळावे. आणखीन एक 3-4 साईट आहेत आपल्या, त्या साईट माननीय मुख्य अधिकारी साहेब आहेत, नगर अभियंता आहेत, ह्यांना शोधायला आम्ही तर शोधलेले आहेत. त्याचं काही सर्वेक्षण पण काही खाजगी इंजिनियर मार्फत आपण केलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा आणखीनही अशा 3-4 साईट उपलब्ध करून गोरगरिबांना कशी घरं मिळतील त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. कारण शेवटी सरकार किंवा सामाजिक कार्यकर्त्याची भूमिकाच असते की सर्वसामान्यांच्या कामाला यावं. हार जीत निवडणुकीतला कुठला डाव एखादा उलटा सुलटा पडतोय तो भाग वेगळा असतो, त्या त्यावेळेस जी काय अफवा उठते किंवा काही वारं असतं ती वेगळं असते. परंतु काम करत असताना येणाऱ्या काळामध्ये हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण करून माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा साहेब आणि केंद्रीय गृहनिर्माण मंत्री यांच्या जे काही आपल्याला ह्यांच्यापैकी कुणीही उपलब्ध होईल त्यांच्या माध्यमातून हा सगळ्यांना लोकार्पण करण्याचा कार्यक्रम आणि उपसा सिंचन आपल्या ग्रामीण भागातील जे काही पाण्याचा विषय आहे, जवळपास आता पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये चाललंय, आणखीनही लवकरात लवकर थोडं एक 15-20% काम राहिलेलं आहे, 15-20% काम सुद्धा लवकरात लवकर कसं पूर्ण होईल आणि येणाऱ्या या उन्हाळ्यातच कसं पाणी जाईल, तावडीच्या तळ्यामध्ये सुद्धा कसं या महिन्या 2 महिन्यामध्ये पाणी जाईल, त्या दृष्टिकोनातून माझा आणखीनही प्रयत्न टोकाचा चालू आहे. आणि ज्या ज्या गोष्टी मी मनामध्ये घेतलेल्या होत्या त्या गोष्टी पूर्ण करण्याकरता मी प्रयत्नशील राहील. शेवटी हा माझा तालुका आहे, माझी माणसं आहेत आणि या माणसांकरता ज्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला घडवलं, एखाद्या निवडणुकीमध्ये काय झालं म्हणून मी काही घरी बसणाऱ्यापैकी किंवा शांत बसणाऱ्यापैकी कार्यकर्ता नाही, मी हाडाचा चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्यामुळं या तालुक्याच्या हिताकरता आणि तालुक्याच्या विकासाकरता निश्चितपणानं कार्यरत आम्ही राहू आणि या गोरगरिबांची सेवा करण्याचा आटोकाट प्रयत्न करू. असं पहिल्यांदाच आज 3 महिन्यातून बोलतोय. सगळ्यांनी मध्यंतरी सुद्धा सगळ्यांना वाटलं की आता भाऊ काय ह्याच्यामध्ये विकासाच्या बाबतीत भाग घेतात का नाही, परंतु तसं होत नसतंय. निश्चितपणानं आपण चांगला भाग घेऊन या तालुक्याची सेवा <clears throat> प्रामाणिकपणानं करण्याचा आपण प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणानं करणार आहोत. आणि ज्या लाभार्थ्यांना आता ही घरं मिळाली आहेत त्यांना माझ्या वतीनं, त्याचबरोबर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, शिंदे साहेब दादांच्या वतीनं तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन घरात जावा, आनंदामध्ये प्रपंच करा. शेवटी सगळ्यांची इच्छा असते की माझ्या जीवनामध्ये माझ्या लेकराबाळांना छत मिळावा, हीच सगळ्यात. आणि छत देण्यामध्ये किंवा घर देण्यामध्ये जो आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर असा कुठल्याच ह्याच्यात आनंद नाही, कारण शेवटी एक छत देण्याचं पुण्याचं काम या ठिकाणी आमच्या हातनं घडतं, त्याबद्दल आम्हाला मनापासून आनंद या ठिकाणी.